महाराणा प्रताप उन्नती मंडळ नाशिक आयोजित विद्यार्थी गुणगौरव सोहळा जगतसिंह प्रतापसिंह जाधव यांच्या अध्यक्षतेखाली व दिलीपसिंह पाटील, चंद्रसिंग पाटील आणि आशालता राजपूत यांच्या मोलाच्या सहकार्याने उत्साहात संपन्न झाला. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून सरस्वती माता, छत्रपती शिवाजी महाराज आणि महाराणा प्रतापसिंह यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचा महाराणा प्रताप उन्नती मंडळाकडून सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात जगतसिंह जाधव, दिलीपसिंह गिरासे, उद्योगपती सरकार साहेब रावल, आमदार सीमाताई हिरे, भालचंद्र चव्हाण, शिवसेना नेत्या वैशाली सूर्यवंशी, राजेश सोळंकी, शिक्षणाधिकारी बेटी पाटील आदींसह विविध मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकातून प्रदीप महाले यांनी माहिती देत आपले मनोगत व्यक्त केले.
वास्तू अशी उभी केलेली आहे. त्याच्यानंतर महाराणा प्रताप ज्यांनी आपले समाज बांधव जे असतील त्यांच्यासाठी पूर्ण गुणगौरव सोहळा आयोजित केलेला आहे. त्याच्यानंतर या गुणगौरव सोहळ्यामध्ये जे आपले समाज बांधव उच्च शिक्षित होऊन चांगल्या पदावर त्यांना जॉब मिळाला, त्यांचा सुद्धा सन्मान आपला महाराणा प्रताप उन्नती मंडळ दरवर्षी करतं. त्याचप्रमाणे दरवर्षी महाराणा प्रताप उन्नत जयंती मोठ्या उत्साहात साजरी करते. यातमध्ये खारीचा वाटा असतो आपला महाराणा प्रताप उन्नती मंडळ आणि सर्व समाज बांधवांचा सुद्धा याच्यामध्ये खारीचा वाटा असतो. अशा हेतूने आज आपण सर्व या ज्या गोष्टी आहेत, आजपर्यंत करत आलेल्या भरपूर गोष्टी आहेत. याच्यानंतर आपण वास्तू उभी केलेली आहे, त्या वास्तूची जी पेनल्टी वगैरे होती ती सुद्धा आज भरून आम्ही आपले संचालक, आजी संचालक, माजी संचालक यांच्या सर्वांच्या सहकार्याने, सल्लागार मंडळाच्या सहकार्याने आपण ते पेनल्टी भरून आज आपल्यासाठी आपली जी पेनल्टी होती ती सुद्धा आज महाराणा प्रताप उन्नती मंडळाने भरलेली आहे. आणि अशाच या समाजातील विद्यार्थ्यांचा प्रेरणा मिळावी यासाठी आज या हेतूने विद्यार्थी गुणगौरव सोहळा ही संकल्पना अंमलात आली. आणि या संकल्पनेसाठी ज्यांचे ज्यांचे असे अदृश्य हात लागले आणि त्या अदृश्य हातांमुळेच आपल्याला समोर जे मुलांसाठी जे ज्यांनी प्रत्येकाने सहकार्य केलं त्यांचं मी महाराणा प्रताप उन्नती मंडळातर्फे खूप खूप आभारी आहे.
यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सत्कार उपस्थित मान्यवरांच्या हस्ते भेटवस्तू देऊन करण्यात आला.
आमदार सीमाताई हिरे यांनी विद्यार्थ्यांना भावी वाटचालीस शुभेच्छा देत आपले मनोगत व्यक्त केले.
बऱ्याच पालकांची आपली इच्छा असते की आपल्या मुलांनी विशिष्ट क्षेत्रात जाऊन डॉक्टर किंवा इंजिनियर किंवा काहीतरी झालं पाहिजे, अशी प्रत्येकाच्या आईवडिलांची अपेक्षा असते. परंतु हे करत असताना आपल्या मुलांमध्ये ती गुणवत्ता आणि त्यांची कपॅसिटी किती आहे हे सुद्धा बघितलं पाहिजे. आणि त्यामुळे त्याचा कल ओळखून मला वाटतं प्रत्येक पालकांनी त्यानुसार त्यांना संधी दिली पाहिजे, तसं त्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे आणि मार्गदर्शन देखील केलं पाहिजे. आज सकाळी आम्ही कुंभार समाजाचं गुणगौरव समारंभ होता सर, आणि खूप लांबून अगदी नांदेड असेल, संभाजीनगर असेल, पुणे असेल, इथून लांबून लोक आलेले होते. आणि त्या ठिकाणी काही मुलं जी आलेली होती त्यांनी MPSC, CA अशा अनेक क्षेत्रात उत्तुंग भरारी त्यांनी घेतलेली होती. कुठलंही म्हणजे त्यांना पाठबळ नसताना किंवा कुठलंही मार्गदर्शन नसताना त्या मुलांनी ते केलेलं होतं अतिशय प्रतिकूल परिस्थितीत. सांगायचं तात्पर्य असं आहे की आपल्या मनात जर जिद्द असेल, आपल्या मनात जर महत्त्वाकांक्षा असेल आणि आपण जर ध्येय ठरवलं, मेहनतीची जोड दिली, तर मला वाटतं प्रत्येक मुलाला त्यांनी जे ध्येय ठरवलेलं आहे ते गाठणं हे अवघड नसतं. आणि त्यामुळे आपणही पुढे जात असताना आपल्या मनाशी काहीतरी खूणगाठ बांधली पाहिजे आणि त्यानुसार आपले शिक्षक असतील, आपले पालक असतील, यांनी त्या दृष्टीने त्यांना मार्गदर्शन हे केलं पाहिजे. खरं तर समाजाच्या सर्व लोकांचं मी कौतुक करेल, कारण ह्यामुळे आपल्याला सगळ्यांना प्रोत्साहन मिळतं किंवा प्रेरणा मिळते, एक ऊर्जा आपण इथून घेऊन जातो.
शिक्षणाधिकारी BT Patil यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करीत आपले मनोगत व्यक्त केले.
आपल्यामध्ये जे क्षमता आहे त्या क्षमताला ओळखून आपण आवडीचं क्षेत्र निवडा. कुठलंही क्षेत्र हे वाईट नाही मित्र, पण निवडलेलं एकदा क्षेत्र तुम्ही त्या क्षेत्रामध्ये उत्तम आणि प्रतिभावंत काम केलं पाहिजे. आपल्या या राजपूत समाजाचे अतिशय वैभवशाली परंपरा आहे आणि या विद्यार्थ्यांमध्ये विशिष्ट प्रकारचा स्पार्क आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्र हो, तुम्हाला जे आवडेल त्या क्षेत्रामध्ये तुम्ही चांगलं काम करा.
महाराणा प्रताप उन्नती मंडळाशी मी जास्त काही समरस नाही, कारण याच्यापूर्वी मी ठाणे आणि मुंबईला असल्या कारणाने जास्त माझा संबंध आला नाही. आता हळूहळू मी जसं महानगरपालिकेमध्ये आलो तसं तसं परिचय होतो आहे. पण मी या ठिकाणी एका गोष्टीसाठी आश्वस्त करेन, समाजातील कुठलीही काही समस्या असेल, काही मंडळी आपल्याकडे येते, त्यांच्या विविध प्रकारच्या समस्या असतात, त्या समस्या सोडवण्याचं काम मी केलेलं आहे. पण इथून पुढेही माझ्या लेवलचं जे काम असेल त्या पद्धतीने मी तुम्हाला सर्व प्रकारचं सहकार्य करायला तयार आहे. खास करून
यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष जगतसिंह जाधव आणि उद्योगपती सरकार साहेब रावल यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करीत भावी वाटचालीच्या शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमास महाराणा प्रताप उन्नती मंडळ अध्यक्ष जयदीप पवार, सरचिटणीस प्रतापसिंह टोके, उपाध्यक्ष अनिल पाटील, सल्लागार कोमलसिंह मौर्य, नारायण पाटील, सुनील पवार, राजेंद्र पाटील, नरेंद्र राजपूत, भवानसिंग सोळंके, सज्जनसिंग पवार, सुरेंद्र सिंग पाटील, प्रल्हाद पवार, राजेंद्र बाऊरकर, बाळासाहेब मगर, प्रदीप महाले, युवराज मोरकर, योगेंद्र सूर्यवंशी, मंगलसिंग राजपूत, बापूसिंग पाटील, हरसिंग पाटील, उमेश पवार, जनार्दन पाटील, डॉक्टर हेमंत मगर, प्रवीण पाटील, नाना जाधव, महेंद्र साळुंके आदीसह महाराणा प्रताप उन्नती मंडळ पदाधिकारी, कार्यकर्ते, विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.